Pachora तालुक्यातील भातखंडे खुर्द शिवारात वीज पडून मयत झालेले वीर जवान भूषण बोरसे यांच्यावर आज दिनांक 10 ऑक्टोबर गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता Pachora तालुक्यातील अंतुर्ली नंबर 3 गाव परिसरात शासकीय इतमात अंत्यसंस्कार करण्यात आले. Pachora तालुक्यातील अंतुर्ली नंबर 3 येथील भूषण आनंदा बोरसे वय 34 हे शेतात काम करत असताना त्यांचे अंगावर दिनांक 9 ऑक्टोबर रोजी वीज कोसळून त्यांचा अकाली मृत्यू झाल्याची घटना झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. भूषण बोरसे हे गेल्या 8 वर्षांपासून SSB सीमा सुरक्षा बलामध्ये भरती झाले होते. दरम्यान अवघ्या 2 दिवसांपूर्वीच भूषण बोरसे हे दिवाळीनिमित्त सुट्टी घेऊन घरी आले होते. त्यातच ही दुर्दैवी घटना घडली आहे. दरम्यान आज भूषण आनंदा बोरसे यांचे पार्थिवावर शासकीय इतमात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी, डॉक्टर संजीव पाटील, जोगेश्वरी रिसॉर्टचे संचालक तथा माजी BSF अधिकारी सुरेश भिला पाटील यांनी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना आदरांजली अर्पण केली. त्यांनी बोरसे कुटुंबियांचे देखील सांत्वन केले. जळगाव पोलीस मुख्यालयाकडून शोक सलामी देण्यात आली. जवान भूषण बोरसे यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, 4 वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. या घटनेने परिसरात मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.